नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापिका सौ जयश्री वाव्हळ तुम्हा सर्वांचं Creative Marathi चॅनलमध्ये स्वागत करते. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता बारावी अर्थशास्त्र प्रकरण पाचवे बाजाराचे प्रकार याचा स्वाध्याय या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजेच इथून पुढील नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. या प्रकरणातील पहिला प्रश्न आहे, योग्य पर्याय निवडा. एक, अर्थशास्त्रीयदृष्ट्या बाजारात पुढील घटकांचा समावेश होतो. यामध्ये अ आकडा आहे ज्या ठिकाणी वस्तू व सेवांची खरेदी विक्री केली जाते. ब, ग्राहक आणि विक्रेते एकमेकांच्या प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष संपर्कात येतात. क, वस्तूंची विक्री करणारे दुकान आणि ड, वरील सर्व. तर यातील पर्याय क्रमांक तीन आहे अ, ब आणि क. यानंतर पुढील दुसरा प्रश्न आहे, बाजाराचे वर्गीकरण स्थळाच्या आधारावर पुढील प्रमाणे केले जाते. स्थानिक बाजार, राष्ट्रीय बाजार, आंतरराष्ट्रीय बाजार. ब आहे अत्यल्पकालीन बाजार, स्थानिक बाजार, राष्ट्रीय बाजार. क आहे अल्पकालीन बाजार, राष्ट्रीय बाजार आणि आंतरराष्ट्रीय बाजार. ड आहे स्थानिक बाजार, राष्ट्रीय बाजार आणि अल्पकालीन बाजार. तर यामध्ये पर्याय दिलेले आहेत. यातील पर्याय क्रमांक तीन आहे फक्त अ. यानंतर तिसरा प्रश्न आहे, एक जिन्सी वस्तू हे या बाजाराचे वैशिष्ट्य आहे. मक्तेदारी, मक्तेदारीयुक्त, पूर्ण स्पर्धा आणि अल्पाधिकार. तर याचं उत्तर चार आहे फक्त क. त्यानंतर चौथा आहे, पूर्ण स्पर्धेत विक्रेत्यांची भूमिका पुढील प्रकारची असते. किंमत करता, किंमत स्वीकारणारा, किंमत भेद करणारा आणि यापैकी नाही. तर याचे उत्तर दुसरे आहे फक्त ब. पुढील प्रश्न दुसरा आहे, पारिभाषिक शब्द लिहा. पहिला आहे काही किंवा थोडे विक्रेते असलेला बाजार, त्याला म्हणतात अल्पाधिकार. दुसरा आहे मागणी वक्र आणि पुरवठा वक्र एकमेकांना ज्या बिंदू छेदतात असा बिंदू समतोल बिंदू. तिसरा आहे वस्तूची विक्री वाढण्यासाठी करावा लागणारा खर्च, विक्री खर्च. चौथा आहे एक जिन्सी वस्तूचे उत्पादन करणाऱ्या संस्थांचा समुदाय, उद्योग. आणि पाचवा आहे एकच वस्तू व सेवेसाठी वेगवेगळ्या ग्राहकांना वेगवेगळ्या किमती आकारणे. त्याचं उत्तर आहे मूल्यभेद. पुढील प्रश्न तिसरा आहे, सहसंबंध पूर्ण करा. पहिला प्रश्न आहे पूर्ण स्पर्धा, मुक्त प्रवेश आणि निर्गमन याचा संबंध आहे मक्तेदारी किंवा अल्पाधिकार बाजार आणि प्रवेशावर निर्बंध याच्याशी संबंध आहे. दुसरा आहे किंमत, किंमत स्वीकारणारा, त्याचा संबंध आहे पूर्ण स्पर्धा आणि किंमत करता त्याचा संबंध आहे मक्तेदारी. तिसरा आहे एकच किंमत पूर्ण स्पर्धा आणि भिन्न किंमत मक्तेदारी. अशा प्रकारे हा तिसरा प्रश्न आपल्याला सांगता येईल. त्यानंतर पुढील चौथा प्रश्न आहे, गटात न बसणारा शब्द ओळखा. यामधील पहिला प्रश्न आहे विक्री ख विक्री खर्च, मोफत भेटवस्तू, फलक जाहिरात, खिडकी प्रदर्शन आणि पेटंट. तर यामध्ये पेटंट हा आपला गटात न बसणारा शब्द आहे. यानंतर दुसरा आहे बाजार प्रकार, पूर्ण स्पर्धा, मक्तेदारी, अल्पाधिकार, अत्यल्पकालीन बाजार. तर यामध्ये अत्यल्पकालीन बाजार हा वेगळा शब्द आहे. मग तिसरा आहे मक्तेदारीची वैशिष्ट्ये, किंमत करता, प्रवेश निर्बंध, अनेक विक्रेते, पर्यायी वस्तूंचा बाजाराभाव. तर यामध्ये अनेक विक्रेते हा वेगळा शब्द आहे. चौथा आहे कायदेशीर मक्तेदारी, पेटंट, ओपेक, कॉपीराईट, बोधचिन्ह. तर यामध्ये ओपेक हा शब्द वेगळा आहे.